कमळाचं आहे का काही हे?
हो, पण कम- कमळाचं काय आहे?
हे ना, कमळाचं काहीतरी आहे का हे?
हा, कमळाचं आहे ना, याच्यापासून सुरू होते ना शब्द कमळ.
कमळ आहे वाटते असं. कमळाचं काय आहे?
कमळाचा काय अवतार सांगा ना.
कमळाचं काय?
क क क कमळाचं.
क आहे का?
हा,
हे हे चित्र दिसतंय,
हो हो.
पहा बरं. हे चित्र पाहून कशाचं आहे थोडंसं सांगा बरं, वर्णन करून, चित्राचं वर्णन करून सांगा बरं थोडं.
बघ बरं, तुला चित्र दिसते ना? काय दिसायला त्या चित्रात?
चित्रात काय काय दिसतंय?
येते ना ग तुला, सांग ना.
बस, हो, पिवळी बस आहे का सर?
हा,
हा, छान छान. पुन्हा काय दिसतंय?
टरबूज दिसते वाटते उन्हाळ्यातला, लाल लाल हे आहे का?
दिसायला का? हो, टरबूजच आहे.
हो हो, टरबूजच आहे, टरबूज आहे.
तुला खूप आवडते ना म्हणून.
छान. लिहिता येते का पहा बरं.
इथं लिहून बघ बरं, हे कुठं आहे का?
लिहितोय. सांग बरं, कुठं आहे पहा.
बघ बरं, कुठे आहे का यात
कुठे अक्षर कुठे आहे?
हे आहे का गं आई?
त्याला बरं.
किती असतात सर?
बरोबर
पाच वाले असतात.
तीन
हा, तुला तुला माहिती आहे ना, ते उत्तर सांग.
पाहिलं का?
तू पाहिलं का झेंडा?
तीन असते असे वाटते.
हा, असतात.
हां, बरोबर, तीन उत्तर आहे. बरं, छान झालं. अं, हे गोट्या माहीत आहे? हे जास्त गोटे आहे, हे जास्त गोटे आहे?
हम्म, हे जास्त आहे.
नक्की हे जास्त आहे?
नाही, ते कमी आहेत सर आणि हे जास्त आहे.
तू गोट्या खेळते ना रोज, आता सांग.
बरं बरं, हे गोटी किती आहे?
एक,
हे
हे दोन, तीन.
हे आता मला सांग, बॉल किती आहे?
ते अंगणवाडीच्या मॅडम शिकवायचे आम्हाला मोजायला बरं का
हो का?
हां,
आई.
अरे वा, हे सांग किती आहेत फुगे?
अशी फुगे,
फुगे किती आहेत मोज.
किती फुगे आहे?
एक, दोन, तीन, चार.
चार आहे. वा, एकदम बढिया, छान.
ते दहा पर्यंत शिकवलं त्या मॅडमने आम्हाला.
अरे वा, चांगलं ना. त्या मॅडमला नंतर भेटू. हा, हे सांग.
हे हे चित्र कशाचं आहे?
आईस्क्रीम दिसायली हे.
तू रोज खायली ना आता तू?
आईस्क्रीम आहे का?
हा
आईस्क्रीम खाणं चांगलं असतं काय?
चांगलं असते का?
हो, चांगलं असते, थंड लागते ना
नाही नाही, खायचं
हो, नाही नाही
आई.
खायचं नाही, बिलकुल खायचं नाही, बिलकुल खायचं नाही.
नाही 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 ना, पप्पा रागवतात ना. नाही नाही खायचं.
थंड राहते ना ग.
आता हे
हो, थंड राहते पण खायचं नसते.
नाही खायचं.
सांग तू, मोज बरं, जाऊ दे.
आता मोज, हे मोज बरं, किती आहे ते?
एक, दोन, तीन, चार, पाच.
एक, पाच.
दहा पर्यंत शिकवलं पण त्या मॅडमनी, पुढचं नाही शिकवलं.
नाही शिकवलं का?
बरं, पण आपल्याला पाच आहे ना, तुला येते ना पाच?
नाही.
मग हे किती आहे?
हा, हे मोज.
हे किती आहे?
मोज बरं,
अंक कोणता आहे?
किती आहे गाई?
बघ बरं, तुला येते ना?
अर्धा चंद्र आणि हे रेष आहे का?
खाली
हो, मग काय होते त्याला सांग बरं.
हा, काय आहे ते?
अर्धा चंद्र आणि रेष.
एक होय का पाच होय?
मोज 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 मोज.
किती होय का?
तू बोटावर तुला आठवते ना? तू रोज लिहित होती ना बेटा? लिही लवकर. हे बघ, हे सांग आता, जाऊ दे. हे गोल आणि हे रेष काय आहे सांग बरं. हे येते ना तुला?
एक आहे है ना?
हा, एक, राईट.
हा, एक. Very good.
हा,
एक काढून दाखव बरं याच्यातला. एक गोटी काढून दाखव. हा, काढून दाखव एक गोटी.
एक गोटी काढायची.
एक एक.
एक, राईट,
हा, व्हेरी गुड. आता हे सांग बरं, हे किती आहे?
हम्म, हे दोन आहे नंतरचा.
हा, सरांना मग असं सांग. आता याच्यातला दोन गोट्या काढून दाखव.
हा, एक नंतरचा दोन आहे, हे दोन.
हा, छान.
राईट. आता शेवटचा आहे. असा आकार असलेली आकृती याच्यातली कोणती आहे?
अशी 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 आकृती आहे का बघ बरं याच्यामध्ये एवढं चित्र आहे
असा, अशी अशी
खराब होते हो मॅडम पावसाळ्यात. पावसाळ्यात तेच काम.
चार रेषा दिसायला आहे हे.
अशी आकृती
हो,
है ना?
कोणती आहे सांगू?
अशी अशी कुठं दिसायली बघ बरं याच्यामध्ये.
या एवढ्या एवढ्या चित्रामध्ये अशी आकृती कोणती आहे?
हे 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 याच्यापैकी कोणती आहे सांग बरं.
एक, दोन, तीनच आहेत याला.
हे नाही.
हा.
याला नाही जाते ना.
रोज जाते ना? काय काय देतात?
ते मॅडमनी आम्हाला शिकवलं दहा पर्यंत.
हो का?
हा, खाऊही देते,
अंगणवाडीत खायला काय काय देतात?
खाऊ देते ना छान छान.
वाटाणे, चणे.
हा.
तुला काय आवडते? मला वाटाणे खूप आवडतात. वाटाणे आवडतात. ह्या पण मॅडम आहेत हो. किती मॅडम शिकवणार मला?
हो हो, हे सगळे तुला शिकवणार आहे. हे सगळे तुला शिकवणार आहे बघ.
बरं सांग बेटा, तुला याच्यामध्ये सर्वात जास्त कलर कोणता दिसत आहे?
हा.
आमच्यात याच्यात आमच्यात आणि याच्यात कोणता कलर दिसत आहे?
जास्त रंग बघ बरं कोणता आहे.
हा, दिसायला वाटते है ना.
बघ बरं सगळ्यात जास्त कोणता आहे?
मॅडमची साडी किती छान आहे का आई?
हो मग.
तू पण घे ना अशी साडी.
हो, मी आणून देते हा नांदेड.
हो हो हो, आपण घेऊ हा, आपण घेऊ हा, घेऊ. आधी हे सांग ना, मॅडमने विचारलेला प्रश्न.
नाही दिसायला.
हो का? त्या रंगाला कोणतं म्हणतात सांग बरं.
कलर कोणता आहे?
कलर कोणता आहे? आपल्या घरात आहे का असा कलर?
त्या भिंतीला दिलेला आहे वाटते, पण कलर नाही
नाही.
हा, पण कोणता म्हणतात सांग बरं.
माहित ग मला.
मॅडम, या टेबलवर.
सांग.
घरातल्या भिंतीला आहे.